नमस्कार, icon Maharashtra मध्ये आपले स्वागत आहे. संस्थापक अध्यक्ष पंढरीनाथ गोडसे पाटील यांच्या नेतृत्वाखाली संघर्ष शेतकरी संघटना महाराष्ट्रातर्फे मध्य विधानसभा आमदार प्रदीप जयस्वाल यांना निवेदन देण्यात आले. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीपूर्वी शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी जाहीर व्हावी यासाठी आमदारांनी मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्र्यांवर दबाव आणावा अशी मागणी संघटनेने केली. अन्यथा शेतकऱ्यांना घेऊन आमदारांच्या घरासमोर तीव्र आंदोलन छेडले जाईल असा इशारा देण्यात आला. या प्रसंगी संस्थापक अध्यक्ष पंढरीनाथ गोडसे पाटील, महिला प्रदेशाध्यक्षा कल्पना चव्हाण पाटील, मराठवाडा अध्यक्ष बाळासाहेब भुमे पाटील, शहराध्यक्ष विक्रम जीवरक पाटील, जिल्हा अध्यक्ष ऋषिकेश साठे पाटील, महिला शहराध्यक्ष जयश्रीताई दाभाडे पाटील, रेखाताई थिटे पाटील, दीपक नारडे, संजय काकडे, तुकाराम बैरबैले बारबैले, रोहिदास फुलमाडी, आकाश वनारसे व खंडागडे पाटील उपस्थित होते.